नमस्कार. लाडकी बहीण योजना ताजे अपडेट. बहिणींना आज 2100 रुपये. आनंदाची बातमी. या 12 जिल्ह्यांची लिस्ट फायनल झालेली आहे. यादीत या महिला नाही. कोण आहे यादीमध्ये आणि कोणाला पैसे आले आणि कोणाला नाही येणार, हे सर्व आपण सविस्तर व्हिडिओमध्ये सर्व डिटेल सांगितलेलं आहे. कारण की एवढी सगळी माहिती, ही संपूर्ण माहिती तुम्हाला 1 मिनिटामध्ये सांगणं हे शक्य नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन सविस्तर मोठा व्हिडिओ बघा. खाली लिंक दिलेली आहे, त्यावर जा, लिंकवर जा आणि लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या 12 जिल्हे आहेत असे की त्यांना 11 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि कोणत्या राहिलेले जे 12 जिल्हे आहेत त्यांना कधी मिळणार. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जे 36 जिल्हे आहेत टोटल, ते 3 दिवसामध्ये डिवाइड केलेले आहेत. तर 12 12 12 याप्रमाणे. तर तुम्हाला कधी येणार हे लवकरात लवकर जाऊन बघा.